प्रचाराची रणधुमाळी संपताच नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा गीते समर्थक आणि ढिकले समर्थकांमध्ये राडा झालाय. भाजपचे उमेदवार राहुल ढिकले आणि महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांच्या समर्थकांमध्ये सोमवारी रात्री जुना आडगाव नाका येथे प्रचंड राडा झाला. गणेश गीते यांचे समर्थक पैसे देऊन मतदान स्लिप वाटत असल्याचा आरोप राहुल ढिकले समर्थकांनी करत कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. तर राहुल ढिकले यांच्या कार्यकर्त्यांनी गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांची गाडी देखील फोडली. गणेश गीते यांच्याकडून पैसे वाटप होत असल्याचा राहुल ढिकले यांच्या समर्थकांनी आरोप केलाय. गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांकडून स्लिप वाटप असल्याची माहिती मिळाली होती. या हाणामारीनंतर तात्काळ रॅपिड ॲक्शन फोर्स आणि पंचवटी पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली होती. पोलीस आणि दोन्ही बाजूंकडे एकूण 4 जणांना ताब्यात घेतलं असून पंचवटी पोलीस ठाण्यात पैसे वाटल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून दुसरीकडे गाडी फोडल्यानं 2 जणांवर गुन्हा दाखल आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर राहुल ढिकले यांची प्रतिक्रिया मिळू शकली नाही. मात्र राहुल ढिकले यांच्या हातातून निवडणूक गेल्यानं व्हायबल झाल्याचं गणेश गीते यांनी सांगितलंय.
भाऊ, आत्ताच आपल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये काही वाद झाला, नेमकं काय प्रकरण आहे?
नाही, माझ्या कार्यकर्त्यांमध्ये आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला, काय झालं ते मला काही माहीत नाही. मी नाशिक रोडला बूथची रचना करत होतो आणि त्या ठिकाणी माझे काही कार्यकर्ते स्लिपा वाटायला गेले होते. पण मी नॅशनल न्यूजच्या चॅनलला बघितलं का पंचवटीत भोगे साहेबांच्या घराजवळ असं असं झालं. मग मी फोन केला माझ्या कार्यकर्त्याला, पण भाऊ मी स्लिपा वाटत होतो, मला काही माहीत नाही. पण त्या ठिकाणी अचानक 50-50 गुंड जमा झाले आणि नंतर माझ्या माहितीप्रमाणे अजून कोणतरी आलं त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी काहीतरी खूप मोठ्या प्रमाणात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. म्हटलं आता ते नव्याने नाही, 5 वर्षापासून सगळ्या शहरात गुंड पाळलेले, मग आता ते त्याच्यासाठीच पाळलेले आहे ना, काही 20 दिवस कामात येतील. आणि त्याच्यामुळे म्हटलं कोणाची गाडी फोडली, काय फोडली, मला तर काही कळालं नाही ते, पण मी आता माहिती घेणार आहे त्याची.
नेमकी काय घटना झाली?
अहो, त्यांनी एकदा पहिले माझी गाडी फोडली पैसे वाटण्याच्या कारणावरून. झाले का माझ्या गाडीत 1 रुपया, 1000 रुपये रिकव्हरी भेटली का? बरं, आता काय माझा कार्यकर्ता स्लिपा वाटतोय, त्याच्याकडे 1000 रुपये भेटले का? कसलं काय हा सगळा निवडणूक जेव्हा आपल्या हातातून व्हायबल होते आणि ह्या शहरात त्यांनी इतका त्रास देण्याचं काम चालवलं आहे. मला अक्षरशः वाईट वाटतं आहे. मी उद्या CP साहेबांना त्यांच्या CP कार्यालयाजवळ माझं बाहेर सगळं घर घेऊन जाऊन बसणार आहे का मी या शहरातलं एक रेप्युटेड नागरिक आहे आणि त्याला जर अशा प्रकारचे त्रास होत असतील तर सर्वसामान्य माणूस जर समजा आता उद्या त्या ठिकाणी सर्वसामान्य एखाद्या माणसाची गाडी उभी असेल तर म्हणजे एक प्रकारे हे शहरामध्ये दहशत माजवण्याचा प्रकार करताय. सर, ती गाडी कोणाची आता हे माहीत नाही मला, पण ती जर एखाद्या सर्वसामान्य माणसाची असेल त्याचा काय दोष आहे या भानगडीमध्ये? आता यांनी माझ्या भावाची गाडी फोडली, तिच्यात 1 रुपया भेटला नाही. आता तो कार्यकर्ते पकडतात, त्यांच्याकडे 1 रुपया सापडत नाही. उगाचच स्वतः कोणीतरी जायचं, कोणाला तरी मारायचं, ही काही या शहराची संस्कृती नाही. तुम्ही रामाच्या मंदिराजवळ राहता आणि राम जे शहर रामाच्या नावाने प्रसिद्ध आहे, आज तिथं असले धंदे करता हे काही फार उचित नाही आहे. त्यामुळे आता त्यांनी त्यांचा शहरात सर्व मतदारसंघात माहिती, कारण 5 वर्ष विकास केला असता तर ही वेळ आली नसती. विकास न केल्यामुळे ही वेळ आली. त्यामुळे त्यांनी विकास केला असता तर ते विकासावर बोलले असते. पण हा सगळा शहरात गुंडांचा सुळसुळाट, विकासाचा अविकास करून ठेवल्याचा सुळसुळाट, त्यामुळे ही परिस्थिती त्यांच्यावर ओढवलेली आहे. आणि <clears throat> मला हे चांगल्या प्रकारे दिसतंय का या मतदारसंघातली जनता रोज बघते किती दादागिरी चालली आहे, काय चालले. आता मी दिवसभर फिरत असताना माझ्या मागे कोणीतरी आजूबाजूने 2-4 गाड्या फिरत राहतात. अरे माझ्या आयुष्यात माझ्या गाडीत माझा ड्रायव्हर सोडून कोणीच नसतो. पण आता या शहरावर एवढी नामुष्की आली की त्यांना मला पण बॉडीगार्ड द्यायला लागला आहे. म्हणजे याच्यापेक्षा वाईट काय परिस्थिती आहे का की डिपार्टमेंटचा याचा चूक नाही, कारण डिपार्टमेंटला प्रेशर खूप आहे आणि प्रेशर असल्यामुळे समजा या शहरात असे प्रेशर जर क्रिएट झाले तर ही फार वाईट आणि निंदनीय गोष्ट आहे. मी त्याचा निषेध करतो 100%. आणि आता याच्यानंतर जर माझ्या एखाद्या कार्यकर्त्याला कोणी धक्का जरी लावला तर मी CP ऑफिसच्या बाहेर जाऊन आंदोलन करायला बसणार आहे. निवडणुका येत राहता, निवडणुका जात राहता, पण ही असल्या प्रकारची दादागिरी, गुंडागर्दी या मतदारसंघात जर होणार असेल, बाजूच्याही 2 मतदारसंघांमध्ये निवडणुका चालू आहे, तिथं तर काय असे उमेदवाराच्या भावाच्या गाड्या बिड्या तर काय अजून मला वाटलं नाही कोणीतरी फोडल्या आहे, काहीतरी गेलं आहे. उलट तिकडं याच्यापेक्षा जर विचार केला तर त्या मतदारसंघात जास्ती स्लम आहे. इथं खूप अत्यल्प प्रमाणात स्लम आहे आणि जेही काही निर्माण केलेले प्रॉडक्ट आहे ते सर्व यांनी स्वतः निर्माण केलेले प्रॉडक्ट आहे. हे काही व इथं बिल्डेबल गुन्हेगारीचं पार्श्वभूमी असलेला एरिया होता असं काहीही नव्हतं. पण हे स्वतः रामाच्या मंदिराजवळ राहून काय संस्कार घेतले रामाचे मला काही कळत नाही. 100% केलं जातं ना, आमची निवडणूक कशी डिस्टर्ब होईल, आम्हाला कसा त्रास होईल, आम्हाला कसा मनस्ताप होईल, पण त्यांना आम्ही मनस्ताप करून घेणाऱ्यांमधले नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका. आमची निवडणूक जनतेने हातात घेतलेली आणि जनता या ठिकाणी निश्चितपणे बाहेर तुमच्या तोंडावर नाही देणार, पण मशीनचं बटन दाबताना निश्चित तुमच्या या काळ्या कारनाम्यांचं उत्तर तुम्हाला निश्चितपणे देईल.
एकूणच निवडणुकीला अद्याप 24 तास बाकी असल्यानं नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात या राजकीय निवडणुकीला वेगळं वळण मिळालं आहे. Disha News bureau, Nashik.